नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थी कशी करावी व त्यामागची कथा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. संकष्ट चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवाड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपोषण सोडवायचे, अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक आहे. श्री संकष्टहर गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत 21 संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी चतुर्थी कशी करावी? संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी रात्री आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती 2 वस्त्रे गुंडाळावी. त्यावर ताम्हण ठेवून त्यात श्री संकष्टहर गणपतीची स्थापना करावी. त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घालावे. पूजेत वाहावयाचे गंध, अक्षता, फूल, वस्त्र तांबड्या रंगाचे असावे. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध, कामरूपाय नमः म्हणून अक्षता, सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वार्थसिद्धदाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र, गणाधिपताय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषकवाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यावर पुढील ध्यान मंत्र म्हणून श्री संकष्ट हर गणपतीचे ध्यान करावे. नंतर आपले संकट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. संकष्ट चतुर्थी महात्म्य वाचावे. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य गंध, अक्षता, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणी नाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावे, गोड पदार्थ असावेत, खारट आंबट पदार्थ नसावेत. चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. आता आपण संकष्टी चतुर्थीविषयी एक कथा ऐकणार आहोत. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंडा पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्दशी दिवशी म्हणजेच गणपती चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर शमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्टी चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला, अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे, सोपे आणि शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी आवश्यक कराव्या.